नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला नवरात्रीनिमित्त स्पेशल उपवासाचा चिवडा बनवून दाखवणार आहे. आता हा चिवडा प्रत्येकाला बनवता जमतच नाही, मार्केटसारखं तर बनवता जमतच नाही. एकतर ते तेल पितात किंवा काळे पडतात किंवा लाल पडतात. त्यासाठी काय करायचे, कोणत्या टिप्स आणि ट्रिक वापरायच्या की परफेक्ट एकदम मार्केटसारखा हा चिवडा बनायला पाहिजे आणि महिनाभर टिकायला सुद्धा पाहिजे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, तरच तुम्हाला कळेल की हा चिवडा कसा बनवायचा आणि हा तेलसुद्धा नाही पिणार आणि एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत राहणार. तर बटाटे कोणते वापरायचे आहेत, इथे मी घेतलेले आहेत 1 किलो नवीन बटाटे. असेच बटाटे घ्यायचे आहेत आणि कडक बटाटे घ्यायचे आहेत, इतकं लक्षात ठेवा. जरासुद्धा नरमपणा नाही पाहिजे बटाट्यामध्ये. आणि असे बटाटे मार्केटमध्ये सहज भेटतात. तुम्हाला बटाट्याला जास्त चिखल लागलेलं असतं ना, ते बटाटे नाही वापरायचे, असे नवीन बटाटे वापरायचे आहेत आणि असे मोठे एकदम लांबट बटाटे वापरायचे आहेत. असे लांबट बटाटे वापरल्यावरच बेस्ट रिझल्ट येणार, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. आता ह्या बटाट्यावरचं पूर्ण साल आपल्याला काढून घ्यायचं आहे. पाहू शकता एकदम पांढरे शुभ्र आहेत. असे पांढरे शुभ्र असले की ह्याच्यामध्ये जास्त स्टार्च नसतं आणि स्टार्च नसलं की काळीसुद्धा पडत नाही किंवा लालसुद्धा पडत नाही आणि तेलसुद्धा जास्त पिणार नाही. एक ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे की ज्याच्याने तेल जरासुद्धा ऑब्झर्व करणार नाही किंवा तेलकट होणार नाही, एकदम हुबेहूब मार्केटसारखे वाटणार, कोणालाच विश्वास नाही बसणार की हे घरी बनवलेले आहे. तर मंडळी, संपूर्ण बटाट्याची अगोदर आपल्याला साल काढून घ्यायची आहे. जसे जसे बटाट्याची साल काढत जाणार तसे तसे ह्याला पाण्यात ठेवायचे आहे. पाण्यात ठेवल्याने एकतर बटाटे काळे पडणार नाही आणि लाल सुद्धा पडणार नाही. आता पुढची स्टेप, आणि सहसा प्रत्येकजण बटाट्याचे किस काढण्याची पद्धत वेगळी वापरतात. आज मी तुम्हाला भरपूरच वेगळ्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे बटाट्याचं किस कसं काढायचं आहे आणि कोणती चूक टाळायची आहे ते सुद्धा महत्त्वाचे आहे. तर इथे आपल्याला अशी किसणी घ्यायची आहे, म्हणजे ही चिप्सची. आता तुम्ही विचार करणार ह्याच्याने तर चिप्स निघतात, पण आपल्याला अगोदर चिप्स काढून घ्यायचे आहेत. एकदम लांबट आकाराचे चिप्स काढायचे आहेत आणि अशी पद्धत एकदम परफेक्ट आहे. ह्या पद्धतीने केल्यास परफेक्ट एकदम मार्केटसारखा चिवडा होणार आणि महिनाभर टिकणार सुद्धा. अगोदर संपूर्ण बटाट्याचे असे चिप्स काढून घेतो आणि तुम्हाला त्या अगोदर दुसरी पद्धत दाखवतो जी प्रत्येक जण करतात, ती चूक दाखवतो मी तुम्हाला. आता चिवडा सहसा भरपूर जण अशा किसणीने किसून घेतात, म्हणजे असे मोठ्या छिद्रीची किसणी असतात ना त्याच्यानेच किसून घेतात, ते सुद्धा असं शॉर्टकटमध्ये, म्हणजे कसं अर्ध्यातूनच ह्याला किसतात, अर्ध्यातून किसायचं नाही. असं सुरुवातीला इथून बटाटा पकडायचा आणि शेवटपर्यंत त्याला खालीपर्यंत किसायचं. त्याच्याने काय होतं, लेयर्स मोठे होतात. पण मी तर म्हणेल ही पद्धत वापरूच नका. तुमच्याकडे ऑप्शन काहीच नसेल तरच ही पद्धत वापरायची आहे. ही पद्धत वापरली की एकतर तेल जास्त पिणार आणि तेलात टाकल्या टाकल्या हे किस लाल होणार, म्हणून ही पद्धत मी नका वापरू म्हणतोय. तुमच्याकडे ऑप्शन नसेलच तर वापरा. संपूर्ण बटाट्याच्या अगोदर आपल्याला चिप्स काढून घ्यायचे आहेत आणि तुमच्याकडे नवीन बटाटे नसतील, म्हणजे मार्केटमध्ये गेल्यावर तुम्हाला नवीन बटाटे भेटले नसतील तर तुम्हाला प्रत्येक किस किंवा असे बटाट्याचे चिप्स पाण्यामध्येच काढून घ्यायचे आहेत. त्याच्याने काय होणार, एकतर स्टार्च निघत जाईल आणि बटाटे काळे आणि लाल पडणारच नाही.
संपूर्ण 1 किलो बटाट्याचे मी असे चिप्स काढून घेतलेले आहेत वेफरसारखे, आणि मोठे बटाटे असल्याने पाहू शकता किती मोठे चिप्स निघालेले आहेत. आता याला काय करायचं, ह्या चिप्सला असे 5-5 थर बनवायचे आहे. हे पहा, असे 5-5 किंवा 6-6 थर बनवायचे आहेत. असे 5-6 एकावर एक चिप्स ठेवले की ह्याला असं उभं पकडायचं आहे आणि असं किसून घ्यायचं आहे. असं किसून घेतलं की एकदम जाड लेयर्स निघतात, पातळ लेयर्स निघत नाही. तुम्ही एकदा ट्राय करा, तुम्ही किसणीने सुद्धा बघा आणि असं सुद्धा बघा, आणि दोघांचं किस बघा कसे निघाले आहेत. हे एकदम जाड निघाले असते आणि आपल्याला असे जाड पाहिजे आहेत, ना जास्त पातळ ना जास्त जाड, असे मध्यम टाईपमध्ये पाहिजे. म्हणजे काय होणार, तेल अजिबात पिणार नाही. तरी सुद्धा मी तुम्हाला एकदा दाखवतो, पाहू शकता हे पहा काय जबरदस्त लेयर निघालेले आहेत. आणि अशी पद्धत वापरली मी 100% खात्रीने सांगतो, मार्केटसारखा चिवडा होणार, जरासुद्धा तेल नाही पिणार, कुरकुरीत आणि खुसखुशीत, तेलात टाकल्यावर सुद्धा लाल होणार नाही. अगोदर संपूर्ण मी असे लेयर्स काढून घेतो 1 किलो बटाट्याचे. आता जवळपास 1 किलो बटाट्याचे असे 2 मोठे भांडे भरून किस झालेलं आहे. आता पुढची स्टेप फार महत्त्वाची आहे, ह्या किसाला चांगल्या प्रकारे धुवून घ्यायचा आहे, संपूर्ण स्टार्च काढून घ्यायचा आहे. पाहू शकता किती गढूळ पाणी आहे. हे गढूळ पाणी पूर्णपणे निघून जायला पाहिजे. 4, 5, 6, 7 वेळा धुवायचं आहे या पूर्ण किसला. जोपर्यंत स्टार्च निघणार नाही तोपर्यंत आपल्याला परफेक्ट रिझल्ट भेटणार नाही. हा स्टार्च तर शरीरासाठी भरपूरच हानिकारक असतो, शिवाय ह्याच्याने फॅट सुद्धा वाढले जातात. शिवाय स्टार्च असेल तर तेलामध्ये टाकल्या टाकल्या हे लाल पडणार, म्हणून तेलामध्ये टाकल्या टाकल्या लाल पडायला नाही पाहिजेत आणि मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत व्हायला पाहिजे. ही मी तुम्हाला परफेक्ट टिप सांगत आहे. आता संपूर्ण पाणी अगोदर ह्याच्यामधलं वेगळं करतो. जवळपास 4 वेळा धुतलेलं आहे, आणखीन किती वेळ लागेल, जोपर्यंत हे पाणी पूर्ण ट्रान्सपरंट दिसत नाही तोपर्यंत चांगल्या प्रकारे धुणं गरजेचं आहे. आणखीन धुणार आहे मी याला 2 ते 3 वेळा, कारण की पाणी ट्रान्सपरंट दिसत नाही आहे. तुम्ही वाटलंच तर ह्याचे वाळवण सुद्धा बनवू शकता याला उन्हामध्ये सुकवून, पण 5 ते 6 वेळा चांगल्या प्रकारे धुवून घ्या. पाणी ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे, ही महत्त्वाची टीप आहे, मगच तुम्ही ह्याचे वाळवण बनवू शकता. आता पुन्हा ह्याच्यामधलं पाणी काढून आणखीन धुवून घेतो मी ह्याला. तर जवळपास या नवीन बटाट्याच्या किसाला मला 7 ते 8 वेळ लागलं स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायला. तुमच्याकडे जुने बटाटे असतील तर त्याला जवळपास 12 ते 13 वेळाला तुम्हाला स्वच्छ पाण्यामध्ये साफ करून घ्यावंच लागणार, तेव्हाच पूर्णपणे स्टार्च निघून जातो. शक्यतो नवीनच बटाटे वापरायचे आहेत हा चिवडा बनवताना, म्हणजेच की हा उपवासाचा चिवडा बनवताना. आता काय करायचं, हे बाजूला ठेवायचं आहे आणि इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे आणि ही सुद्धा महत्त्वाची टिप्स आहे. मोठ्याशा भांड्यामध्ये कडकडीत गरम पाणी करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास आपल्याला थोड्या थोड्या प्रमाणामध्ये हे बटाट्याचं किस जवळपास 30 ते 40 सेकंदापर्यंतच भिजत ठेवायचं आहे. 1 मिनिटापेक्षा किंवा 1.5 मिनिटापेक्षा जास्त वेळ ठेवायचं नाही. जास्त वेळ ठेवलं तर हे शिजणार, आपल्याला ह्याला शिजवायचं नाही ना जास्त वेळ भिजवायचा आहे. बरोबर घडीच्या काट्यामध्ये मोजून 30 ते 40 सेकंदच ठेवायचं आहे. असं थोड्या थोड्या प्रमाणामध्ये गरम पाण्यामध्ये ठेवायचं आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला ब्लांच करायचं आहे आणि असं गाळणीने लगेच काढून घ्यायचं आहे. वेळ जरासुद्धा लावायचा नाही बरं का, लगेच काढून घ्यायचं आहे आणि ह्याला उचलून कॉटनच्या कपड्यावर या किसाला काढून घ्यायचं आहे. मोठंसं कॉटनचं कापड घ्या. आता मी तुम्हाला ह्याचा फायदा सांगतो. गरम पाण्यामध्ये या किसाला भिजवल्यावर काय होतं, असं केल्याने काय होणार, तुमचा चिवडा अजिबात तेलकट नाही होणार किंवा तेल जास्त पिणार नाही. शिवाय तेलात टाकल्या टाकल्या ते लाल सुद्धा पडणार नाही. ह्याला स्वच्छ पुसून घ्यायचं बरं का, चांगलं कोरडं करून घ्या, टेन्शन घेऊ नका, काळे किंवा लाल पडणार नाहीत. अगोदर असं थोडं थोडं प्रमाणामध्ये हे कॉटनच्या कापडावर असं पसरवून ठेवा किंवा पंख्याखाली एक जवळपास 15 ते 20 मिनिटं पसरवून ठेवलं तरी चालेल. संपूर्ण पाणी निघून जायला पाहिजे. अगोदर संपूर्ण कृती ही मी करून घेतो, मग पुढची स्टेप सांगतो तुम्हाला. कॉटनच्या कापडामध्ये पुसून झालं की याला मोठ्याशा परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता जरासुद्धा लाल पडले नाहीत ना काळे पडलेले आहेत, मस्त असं कोरडेसुद्धा झालेले आहेत आणि परफेक्ट रिझल्टसुद्धा आलेला आहे. आता तळायची कृतीसुद्धा तुम्हाला स्किप नाही करायची आहे, व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे तरच तुम्हाला कळणार की कशा प्रकारे हे तळले जातात. आता या किसला तळायचं कसं, तेल जास्त कडकडीत गरमसुद्धा नाही पाहिजे आणि कोमट गरमसुद्धा नाही पाहिजे, मध्यम टाईपमध्ये मध्यम आचेवर मध्यम गरम पाहिजे. चमचा टाकून बघा बुडबुडे येतात की नाही, पाहू शकता चमच्याला बुडबुडे यायला लागला म्हणजे परफेक्ट तेल गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 टप्प्यामध्ये संपूर्ण बटाट्याचे किस तळून घ्यायचे आहेत. गॅस मध्यमच राहू द्या आणि ह्याच्यामध्ये आता थोडं थोडं आपल्याला हे बटाट्याचे किस टाकायचे आहेत. टाकल्या टाकल्या लाल पडणार नाही इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. आणि अर्ध्या प्रमाणामध्ये तुम्हाला कढईमध्ये तेल घ्यायचं आहे, जास्त तेल घेऊ नका नाहीतर हे उत्तू जाणार. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. आणि जवळपास ह्याला तळायला जास्त वेळ लागत नाही, 1 ते 1.5 मिनिटं किंवा जास्तीत जास्त 2 मिनिटं लागू शकतात. आणि चांगल्या प्रकारे ह्याला तळून वर येईपर्यंत ह्याच्यामध्ये झारी किंवा चमचा चालवायचा नाही. आता पाहू शकता बुडबुड्या थोड्या थोड्या कमी होत आहेत आणि तेल वर आलेलं आणि आता तेल खाली बसत आहे. जवळपास 30 ते 40 सेकंदानंतर हे किस वर पोहायला लागलेले आहेत. आता चमचा टाकून उलटून पालटून 1 ते 1.5 मिनिटापर्यंत ह्याला मस्तपैकी कुरकुरीतपणा येईपर्यंत परतवून घ्यायचं आहे, म्हणजे तळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात हे लाल पडले नाहीत, जसेच्या तसे पिवळे आहेत. म्हणून मी सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो केल्या की तुमचा उपवासाचा चिवडा अजिबात चुकणार नाही, तेल अजिबात पिणार नाही आणि महिनाभर टिकून राहणार, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. जवळपास 1.5 मिनिटानंतर गॅस एकदम स्लो करून टाकायचा आहे आणि पाहू शकता मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे. आता ह्याला काढून घ्यायचा आहे. परफेक्ट आलेले आहेत, परफेक्ट तळून झालेले आहेत हे पहा, आणि लाल सुद्धा पडलेले नाहीत. आता ह्याला टिश्यू पेपरमध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे जितकं पण तेल आहे ते ऑब्झर्व व्हायला पाहिजे. आणि अशाच पद्धतीने संपूर्ण मी बटाट्याचे किस अगोदर तळून घेतो. बटाट्याचे किस संपूर्ण फ्राय करून झाले की ह्या तेलामध्येच आणखीन आपल्याला 2 ते 3 जिन्नस फ्राय करायचे आहेत. अशी झारी घ्यायची आहे आणि ह्या झारीमध्ये 1 कप शेंगदाणे घ्यायचे आहे 1 किलोसाठी, म्हणजे 1 किलो बटाट्यासाठी 1 कप शेंगदाणे घ्यायचे आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर हे शेंगदाणे 150 ग्राम इतके आहे. तुम्ही ह्या तेलामध्ये डायरेक्ट शेंगदाणे टाकलात तर ते काढता काढता करपून जातील, म्हणून अशी झारी घ्या आणि ह्या झारीला बुडवत बुडवत चांगल्या प्रकारे कुरकुरीतपणा येईपर्यंत शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. आणि वाटलंच तर तुम्ही थोड्याशा प्रमाणामध्ये काजू आणि बदाम सुद्धा तळून घेऊ शकता. जवळपास मला 1.5 मिनिटं लागलेले आहे आणि मी दुसरी झारी घेतलेली आहे. त्या झारीने व्यवस्थित बुडत नव्हते शेंगदाणे आणि मस्त थोडासा रंग चेंज होईपर्यंत आणि कुरकुरीतपणा येईपर्यंत शेंगदाण्याला मी तळून घेतलेला आहे. आता याला एका प्लेटमध्ये काढूया. आता ह्याच झारीमध्ये हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत 2. जरा सांभाळूनच करायचं आहे, मिरच्या डोळ्यामध्ये उडेल, जरा काळजी घ्या. फक्त मिरच्यांना एक 30 ते 40 सेकंदच असं तळून घ्यायचे आहे आणि झारीमध्येच तळून घ्यायचं आहे बरं का. असं मिरच्या थोडंसं फ्राय करून झाले की ह्यामध्येच आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये कढीपत्ता वापरायचा आहे. कढीपत्ता आणि मिरच्या चांगल्या प्रकारे तळून झाले की ह्याला सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर ह्या नवरात्रीला 9 दिवस ज्यांचा उपवास असेल तर हा चिवडा नक्की बनवा. 1 किलो प्रमाणामध्ये इतका चिवडा झालेला आहे, म्हणजे इतकं हे बटाट्याचं किस तळून झालेलं आहे. तुम्ही 2 किलो, 3 किलो, 4 किलो, 5 किलो केला तर मोठा डब्बा भरून हा चिवडा तयार होतो. आता ह्याला आणखीन थोडंसं चटपटीत करूया. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे 1 चमचा जिऱ्याची पावडर, सोबतच 1 चमचा काळी मिऱ्याची पावडर आणि चवीनुसार किंवा 1 ते 1.5 चमचा तुम्ही याच्यामध्ये सेंध मीठ वापरू शकता. रेग्युलर मीठ वापरू नका, हे उपवासाचे मीठ आहे. आणि वाटलंच तर तुम्हाला ह्याला आणखीन चटपटीत बनवायचं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये चाट मसाला सुद्धा वापरू शकता, तुम्ही उपवासाला खात असाल तर. आणि रंग येण्यासाठी काश्मीरी लाल तिखट वापरलं तरी चालेल किंवा कोणाकोणाला गोड आवडतो तर ह्याच्यामध्ये तुम्ही 1 चमचा पिठी साखर वापरलं तरी चालेल. आता हे कढीपत्ता आणि शेंगदाणे ह्याच्यामध्ये थोडं थोडं टाकून मिक्स करायचं आहे. आणि मी थोडेसे काजूसुद्धा असं फ्राय करून घेतलेले आहे. गार्निशिंग चांगलं येणार आणि चांगल्या प्रकारे ह्याला हाताने किंवा या भांड्याला असं वर खाली वर खाली करून मिक्स करून घेऊ शकता. मंडळी, हा चिवडा तुम्ही महिनाभर बंद डब्यामध्ये ठेवला जसाच्या तसाच राहतो, जरासुद्धा तेलकट झालेला नाही, मस्त असा कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेला आहे. तरीसुद्धा मी तुम्हाला ह्याचा कुरकुरीतपणा दाखवतो. हे पहा, पाहिलं ना किती खुसखुशीत आहे आणि किती कुरकुरीत. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.